औरंगाबाद जिल्ह्यातील ग्रामीण पदाधिकाऱ्यांची ही एक प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक आहे. राज्यात कायदा व सुव्यवस्था बिघडलेला आहे. महिला, मुली, चिमुरड्या यांच्यावरती अन्यायाची एक शृंखला सुरू आहे. दलित अत्याचारांनी थैमान घातलेलं आहे. धार्मिक दंगलीच्या उंबरट्यावरती महाराष्ट्र उभा आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून अनेक मतभेद निर्माण झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या काळात या भागात मराठवाडा विभागीय अधिवेशन घेण्याची तयारीसुद्धा आम्ही करतोय. ज्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये दलित बचाव आंदोलन असेल, सामाजिक न्याय बचाव आंदोलन असेल, वर्गीकरण आणि क्रिमिलियरच्या नंतर आरक्षण बचावची भूमिका असेल, अनुसूचित जाती जमातीचं अस्तित्व आज धोक्यात आलंय त्यांना वाचवण्याची भूमिका असेल, त्या सगळ्याच विषयावरती आज आम्ही या ठिकाणी चर्चा केली आहे आणि येणाऱ्या विधानसभेला कशा पद्धतीने सामोरं जायचं ही सुद्धा भूमिका घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आजची ही आमची बैठक आहे. आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
भाऊ, आता बिडकीन डी एम I C प्रकल्प उभारण्यात येत आहे, त्याबद्दल समजा तरुण लोक तरुण पोरांना म्हणजे उद्योग कसे निर्माण करतील त्याबद्दल तुमचं म्हणणं कसं आहे?
डी एम आय सी ही आतापर्यंत का डेव्हलप झाली नाही हा प्रश्न आहे आणि जमिनी मिळून सुद्धा त्या ठिकाणी कंपन्या येत नाहीत. दुर्दैवाने छत्रपती संभाजीनगरमध्ये सामाजिक सलोखा बिघडल्यामुळे धार्मिक तेढ निर्माण झाल्याच्या अनेक घटना घडल्यामुळे छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी कंपन्या येत नाहीत हे दुर्दैव आहे आणि हे समग्र राजकारण्यांचं औरंगाबादच्या फेल्युअर आहे. त्याच्यामुळे डी एम आय सी आहे पण त्याच्यामध्ये एम I D C किती आल्यात आणि आल्या जरी एम I D C तरी आमची भूमिका भूमिपुत्रांना त्या ठिकाणी रोजगार देण्यासाठीची असणार आहे. इथल्या अनुसूचित जाती जमाती गोर गरीब कष्टकऱ्यांच्या लेकरांना पहिल्यांदा त्या ठिकाणी घ्यावं ही आमची भूमिका असणार आहे आणि डी एम आय सीच्या संदर्भात सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात ही डेव्हलप व्हावी आणि रोजगाराचे साधनं निर्माण व्हावेत यासाठी सुद्धा प्रयत्न करणार.
सद्यस्थितीमध्ये आता ज्या कंपन्या वगैरे काही आहेत आपल्या परिसरामध्ये, तर या परिसरामध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्यात येत नाही, त्याबद्दल आपली काय भूमिका आहे?
लोकप्रतिनिधीचं याच्याकडे लक्ष नाही आणि स्थानिकला बेरोजगारी अफाट वाढलेली आहे.
आम्ही याचा आढावा घेऊन संघटना लवकरच भूमिपुत्रांना, स्थानिकांना कामा मिळालं पाहिजे यासाठी भूमिका घेऊ.
हो, आता एक छेडछाडीचे प्रकार वाढत आहे मुलींचे, तर आपल्या ग्रामीण भागात दामिनी पथक राहत नाही, ते पथक नियमावं याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
राज्यामध्ये मुली सुरक्षित नाहीत. कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी पूर्णपणे बिघडलेला आहे. पैठणमध्ये याच्या आधी सामूहिक बलात्काराच्या घटनेमध्ये पहिली भेट मी दिलेली आहे. हे बदलापूरचं प्रकरण आता घडतंय, मी गेल्या दहा वर्षापासून याच्यावरती लढतोय, पण लक्ष द्यायला कोणी तयार नाही. आज जिथं तिथं नराधम बसलेले आहेत आणि मुली मात्र सुरक्षित नाहीत. आमच्याकडे या देशात, या राज्यामध्ये रस्त्याच्या सिग्नलवरती कुणी सिग्नल तोडला याच्यासाठी साठी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, पण शाळामध्ये मुलींवरती लक्ष देण्यासाठी, कोचिंग क्लासेसमध्ये लक्ष देण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत. खाजगी त्या ठिकाणी वाळूचं असणारं ते अकॅडमी मागं आम्ही एक्सपोज केली, मुलींनी फाशी घेतली तिथं, का तिचं हत्याकांड झालं. आणि ज्यावेळेस तिथं चौकशी झाली तर कुत्र्यासारखं लोक कार्य तिथं असणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण केल्याचे व्हिडिओ बाहेर आले. या ठिकाणी याच्यावरती कंट्रोल नाही, दामिनी पथकच नाही. तर बदलापूरच्या प्रकरणानंतर लातूरला कस्तुरबा हॉस्टेलमध्ये पंधरा वर्षीय दलित मुलीवर बलात्कार करून तिचे हत्याकांड झालं, त्याचे सुद्धा C C T V footage नाहीत. मी फक्त दामिनी पथकच म्हणत नाही, तर प्रत्येक शाळेत, प्रत्येक कोचिंग क्लासेसमध्ये जे काही सी सी टी व्ही कॅमेरे असतील त्याचा कंट्रोल थेट एस पीकडे असला पाहिजे. म्हणजे कुणी किती सिग्नल तोडले हे एस पी बघतात आणि मुलींवरती बलात्कार होत आहेत याच्यावर कंट्रोल नाही. शिक्षण विभागाचं याच्यावर काहीच धोरण नाही. खाजगी शाळांमध्ये सर्रासपणे मुलींचं शोषण होत आहे, शिक्षक शोषण करतायत, तिथच्या असणारे कर्मचारी शोषण करतायत आणि याच्यावरती कंट्रोलसाठी आमच्याकडे कसलीच व्यवस्था नाही. दुर्दैव आहे की आज महाराष्ट्रातल्या मुली ह्या सुरक्षित नाहीत, पूर्ण कुटुंब भयभीत झालेलं आहे. आणि ज्या वेळेस याच्या विरोधात एक जनउठावची स्थिती तयार होते त्यावेळेस तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडता का पडतो याचं सुद्धा उत्तर देत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडल्यावरती बदलापूरचं प्रकरण जे जनउठावच्या दिशेने चाललं होतं ते संपलंय. आज त्याची चर्चा तरी आहे का? ते प्रकरण गावागावात, शहरा शहरामध्ये या ठिकाणी उद्रेक निर्माण करणार होतं की जर आमच्या मुली सुरक्षित नसतील तर या असणाऱ्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही व्यवस्था आम्हाला नकोय. ते सगळं नाकारण्यासाठी पुतळा पडतो आणि मस्जिदीत घुसून जाण्या जाऊन धमक्या देण्याची भाषा होती. आज टीव्ही लावा, ते बारकं पोरगं दिसतंय, टीव्ही लावा, पुतळ्यावरती चर्चा दिसती. अरे पण ज्या बदलापूरसाठी देशव्यापी राज्यव्यापी आंदोलन उभं राहिलं होतं ते आज कुठं गेलं? दामिनी पथक तर लावलंच पाहिजे, परंतु सगळा control A to Z control S पीच्या हातामध्ये ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या शाळांचा आणि खाजगी शाळांचा असला पाहिजे. आणि खाजगीकरण सगळं रद्द झालं तरच मुलींचे या ठिकाणी जीव वाचणार आहेत. ज्या बदलापूरचं प्रकरण घडलं ती सुद्धा संस्था त्या ठिकाणी खाजगी होती. आज तुम्ही या ठिकाणी साडेसहा हजार पासष्ट हजार शाळा बंद केल्या होता. खाजगीकरणाच्या शाळेमध्ये आमच्या मुली सुरक्षित राहणार नाहीत. सरकारी शाळा या ठिकाणी टिकल्या पाहिजेत तरच आमच्या मुली या ठिकाणी सुरक्षित राहतील. सी सी टी व्ही कॅमेरे, दामिनी पथक यांच्या माध्यमातून कंट्रोल आला पाहिजे आणि लोकशिक्षण वाढलं पाहिजे मुलींना सुरक्षित करण्यासाठी. आमच्याकडे लाडकी बहीण योजनेचे बॅनर लागतात, बेटी बचाव बेटी पढावचं बॅनर तर आता आम्हाला दिसत सुद्धा नाही. या व्यवस्थेच्या काळात कोणत्याही बसवर मला पोस्टर दिसत नाही. या व्यवस्थेच्या काळामध्ये कुठेही मला बसस्टॉपवर जाहिरात दिसत नाही. यांना बेटी मिटाव करायचं म्हणून बेटी बचावचा नारा यांनी बंद केलाय, असा आमचा थेट आरोप.
नगर जिल्ह्यामध्ये नितेश राणे यांनी आमदार आहे ते, त्यांनी असे वक्तव्य केले, त्यांचं त्यांनी असे करायला नव नव्हतं पाहिजे. ते एक त्यांना एक लोक लोकनेते आहे ते ते आमदार आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणा त्यांचं त्यांच्याबद्दल?
कशाचा लोकनेता आणि कशाचा आमदार आलाय? आम्ही त्याला बारीक पोरग म्हणतो आणि बारकाले पोरं धमक्या देत असते, त्यांना काय एवढं गांभीर्याने घेत नसतं. त्यांच्या गांडीत दम असेल तर मस्जिदच्या शंभर मीटर अंतरावर येऊन दाखवावं. एवढंच नाही, इशारा देतोय, भयभीत करू नका. तुमची काय अवकात आहे मस्जिदीकडे बोर्ड दाखवण्याची? तुम्ही मस्जिदला टच तर करून दाखवा, तिथं पॅन्थर तुम्हाला निळा रुमाल गळ्यात घातलेला त्या ठिकाणी उभा दिसेल. कुणालाही त्या ठिकाणी आम्ही सोडणार नाही. कुणाचा बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे, श्रद्धा धर्म त्याचा त्याची आस्था आहे आणि त्याला तुम्ही घुसून मारण्याची धमकी देणार. तुम्हाला मस्जिदीला टच सुद्धा करू देणार नाहीत. आत घुसायचं तर सोडून द्या. मी या बारक्या पोराला या माध्यमातून सांगतोय, हे बालिशपणा सोडा. तुमच्या बॉसला खुश करण्यासाठी आणि बदलापूर पूरचं प्रकरण संपवण्यासाठी ही जी काय नौटंकी चालली ही सगळ्या महाराष्ट्राला कळतीये. मस्जिदीत घुसतो, पाकिस्तानात जा. अरे ते पाकिस्तानाचा संबंध काय? आम्ही भारतीय आहेत, भारतीय नागरिक आहेत, संविधानाने आम्हाला अधिकार दिलाय. इथला मुस्लिम, हिंदू, बौद्ध, शीख, ईसाई ही आमची मांडणी आहे. हा धर्मनिरपेक्ष देश आहे आणि तुम्ही पाकिस्तानात पाठवता. कसं पाठवणार आहे पाकिस्तानला? कोण घेणार आहे पाकिस्तानमध्ये? आणि जा म्हणणारा तू कोण आहे? चिंगपॉंग आहे, किंग जॉंग आहे, कोण आहे? कोण हुकुमशाह आहे का हे बारीक पोरग पाकिस्तानला जा म्हणतो?
हा भारत आमचा आहे, हिंदूंचा आहे, मुस्लिमांचा आहे. आणि तुम्हाला येणाऱ्या काळात बघा, हे आमदार सुद्धा होणार नाही टकूचं. हे अशीच एक बहीण याची बोंबलत फिरायची, पठण करा पठण करा, हनुमान चालिसा म्हणा. आता का बरं हनुमान चालिसा म्हणत नाही? उद्धव ठाकरेंच्या घरावर गेली ती बहीण, आता कोण का कुणाच्या नेत्याच्या घरावर जात नाही? पडली ना तोंडावर. हिंदुत्वाचा अजेंडा राबवा, आम्ही त्याला नकार देत नाहीत, आम्ही सगळ्याच विचारधारेचा आदर करतो, पण अति करू नका. मुस्लिमांना टार्गेट करणं भारतीय हिंदूंना सुद्धा आवडत नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. नवनीत राणा त्या ठिकाणी पडल्या, नितेश राणे सुद्धा पडणार, एवढं लक्षात ठेवा. बहीण पडली, भाऊ सुद्धा पडणार. कोणत्याही हिंदूला अशा पद्धतीने कुणाच्या धार्मिक स्थळात घुसून टार्गेट करणं आवडत नाही, कारण तो हिंदूच्या आधी भारतीय मतदार आहे आणि यांचा धर्म बरोबर निवडणुकीच्या तोंडावर धोक्यात येतो. भारतीय मतदार आता ला-, या ठिकाणी जागरूक झालेला आहे. धर्म कधी धोक्यात येतो, कधी पाकिस्तानात जा म्हणतात, कधी मस्जिदी टार्गेट होतात, ते आता कळायला लागलंय, घाबरलेलं आहे. त्यांचं जे एक भाषण होतं की मी बॅग भरून ठेवली, महाविकास आघाडीचं सरकार आलं की मला जेलमध्ये टाकणार आहे. जेलमध्ये नाही, बॅग भरलेली आहे, जेलमध्ये जाण्यासाठी नाही, तर महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर तिकडे येण्यासाठी. यांना विचारधारा नाही, बूड नाही, शेंडा नाही आणि महाराष्ट्र जाळायला निघाले. दुर्दैवाने आर एस एसचा आणि भाजपचा जो अजेंडा आहे तो एक्सपोज झाला आहे, तो हिंदू आणि मुस्लिम दंगलीचा अजेंडा आहे, हे आम्ही या ठिकाणाहून जाहीर करतो. पण जोपर्यंत या देशात आंबेडकरवादी विचार आहे तो कदापि हिंदू आणि मुस्लिम दंगली होऊ देणार नाही. कोणत्याच दंगली आम्ही महाराष्ट्रात घडू देणार नाहीत. मग ते मराठा बौद्ध असतील, हिंदू मुस्लिम असतील, ओबीसी मराठा असेल, एकही दंगल हा आंबेडकरवादी होऊ देणार नाही. सगळ्याची चिडफार काढणार. मुस्लिमांनी जो संयम ठेवला मी त्याला सॅल्यूट करतो. एवढी घटना होऊन सुद्धा आज ते संयमाच्या भूमिकेत आहेत.
एक शेवटचा प्रश्न, आत्तापर्यंत आपण बघत आलो की राजकारणामध्ये महापुरुषांच्या नावाचे उपयोग केला जातो, हे कितपत योग्य आहे?
योग्य नाही. महापुरुषांच्या राजकारणाचा वापर करणं हे योग्य नाही. आज पुतळ्यांचा त्यांचा असणारं पाडल्यानंतर साधी तिथं माफी सुद्धा मागायला कुणी तयार नाही. एक समग्र महाराष्ट्रातल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात राज्य सरकार उदासीन आहे आणि राजकारण मात्र निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही महापुरुषाचं करता, हे दुर्दैव आहे. कुणीही महापुरुषांचा वापर राजकारणासाठी करू नये. या ठिकाणी त्यांच्या विचारांचा वापर राज्याचं लोककल्याण करण्या करण्यासाठी करावा. वापर करा ना, छत्रपती शाहू महाराजांचा करा. कोल्हापूरमध्ये मुस्लिमांसाठी हॉस्टेल काढलंय, जरा कोल्हापूर फिरून या, लोककल्याणकारी राजा काय असतो ते बघा.
आज आरक्षणावरून वाद सुरू आहे. शाहू महाराजांचं धोरण घ्या, वाद लागणार नाहीत. तुम्हाला शाहू महाराज चालत नाहीत ना, समतेची भाषा करणारे. महात्मा फुले चालत नाहीत ना, समतेची भाषा करणारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालत नाहीत ना, समतेची भाषा करणारे. हे महापुरुषांचे विचार मानणार नाहीत, पण महापुरुषांचं नाव घेऊन मतासाठी राजकारण करून दंगली भडकून लोकांच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही व्यवस्था आणि सगळेच उभा राहिलेत, हे दुर्दैव आहे. लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे. विकासाचा जाहीरनामा कुठं आहे? विकासाच्या जाहीरनाम्यावरती तुमची चर्चा कुठे आहे? एक लाडकी बहीण योजना काढली आणि त्याच्यावर असणारं सगळे फिरतायत, पण मराठवाडा आणि विदर्भातला शेतकरी उद्ध्वस्त झाला अतिवृष्टीमुळं. कुणाचे घरं पडलेत, कुणाचे शेती गेली. आज त्याच्या पुढे आत्महत्याशिवाय पर्याय नाही. एक असणार एक व्हिडिओ व्हायरल केला मीडियानी, शेतकरी गाय मुकलून रडतोय मकाच्या त्याच्या शेतामध्ये. वेदना आहेत यांना, संवेदना आहेत. गुलाबी जॅकेट घालून कुणी हे घालून ते घालून लाडकी बहीण लाडकी बहीण करत फिरता. आणि मराठवाडा विदर्भामध्ये जी अतिवृष्टी झाली त्याच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावरती कोणी गेलंय का? एकही पुढारी बांधावर जात नाही. दुर्दैव आहे. असंवेदनशील व्यवस्था उभा राहिली आणि या ठिकाणी लोकशाहीला हे घातक आहे.
शेवटचा प्रश्न विचारणार आहे आपण, अ, तालुक्यात जिल्ह्यात आपल्या पॅन्थर सेनेतर्फे स्वबळावर अ, उमेदवारी लढवणार का?
एक तुम्हाला या माध्यमातून सांगतो, पैठणचा आमदार हा ऑल इंडिया पँथर सेनेला विश्वासात घेतल्याशिवाय होऊ शकणार नाही, एवढी आमची या ठिकाणी ताकद आहे आणि ती निवडणुकीच्या काळात मैदानात दिसणार आहे. आमचं राज्यव्यापी अधिवेशन झाल्यावरती आमची भूमिका जाहीर होणार आहे. आम्ही राखीव मतदारसंघातल्या पाच जागा आघाडीकडे मागितलेल्या आहेत. त्यामध्ये जर पुढं किंतु परंतु झालं तर राज्यातल्या पन्नास जागा लढण्याची तयारी ऑल इंडिया पँथर सेनेची आहे. निळ्या झेंड्याचं अस्तित्व आम्ही निर्माण करण्याच्या दिशेने निघालेलो आहेत. आम्हाला वाटतं प्रॅक्टिकल काम व्हावं, आम्हाला वाटतं की पॅन्थर अधिवेशना संसदेत जावा, दलितांच्या मुद्द्यावरती बोलावा, म्हणून आम्ही आघाडीसाठी प्रयत्न करतोय. पण ती जर भूमिका नाही झाली तर मात्र आम्ही या ठिकाणी निळ्या झेंड्याचे पन्नास तरी उमेदवार महाराष्ट्रामध्ये उभा करू शकतो, एवढी आमची ताकद आहे. आणि तेव्हाच असणार आम्ही पैठणच्या संदर्भात सुद्धा आणि औरंगाबादच्या संदर्भात आमची भूमिका जाहीर करू.
एक शेवटचा प्रश्न आहे, बिडकीन डी एम I C वसाहत होणार आहे, काही काही कंपनी कंपनी येत आहे, पण बिडकीन परिसरामध्ये अवैध धंदे फार जोरात चालू आहे, याबद्दल तुमची एक छोटी भूमिका काय आहे तुमची?
अवैध धंदे आता कुठं चालू नाही. मला दुर्दैवाने बिडकीनमध्ये घुसल्यावर बिडकीन नाव कुठं दिसलं नाही, पण देशी दारूचं दुकान लय मोठं वाचलंय. लोकप्रतिनिधींनी थोडं गांभीर्याने घेतलं पाहिजे. ठीक आहे, डी एम I सीचा पैसा गरिबांना मिळाला आहे, तो अशा पद्धतीने जर वाया गेला तर उद्या तळतळाट लागेल. जेवढ्या बँका आल्यात तेवढेच बिअर बार उभा राहिलेत, हे दुर्दैव आहे.
म्हणून आज त्यांच्याकडे म्हणून लुटायच्या भूमिकेत कुणी येऊ नये. अवैध धंदे थांबले पाहिजेत ह्या बाजूने आम्ही आहोत. आम्ही ऊसतोड मजुरांचे लेकरं आहोत, शेतकरी शेतकऱ्यांच्या कामगारांचे लेकरं आहेत. आम्हाला माहीत आहे मजुरांचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं, शेतकऱ्यांचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं. थोडं लोकप्रतिनिधींनी संवेदनशीलरित्या या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या विभागामध्ये आम्ही पश्चिम महाराष्ट्रात दौऱ्यावर जातो, बारामती का बरं पैठण होत नाही? पैठण संतांची भूमी आहे, विकास आम्हाला तिकडं दिसतो आणि भांडण आमचं पैठणमध्ये दिसतं. शहराच्या नामांतराचं भांडण असेल, अनेक धार्मिक भांडणं असतील, ते मराठवाड्यात लागतात, पैठणला लागतात, औरंगाबादला लागतात, पण बारामती पश्चिम महाराष्ट्रातल्या कोणत्याच जिल्ह्यात असे भांडणं लागत नाहीत. तिकडं गेलं की विकास दिसतो आणि इकडं आलं की भकास दिसतो. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींना माझं आव्हान आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, पण हे थांबलं पाहिजे, अवैध धंदे हे रोखले गेले पाहिजेत, हीच या माध्यमातून आमची या ठिकाणी भूमिका आहे. भीत भीत काही जण खासदार झाले तर त्यांना वाटत बी नव्हतं खासदार होणार आहे, आणि एक ओव्हर कॉन्फिडन्समध्ये पडला, त्यांचं ते निशाणीच लोकांपर्यंत गेली नाही. धनुष्यबाण आहे का मशाल आहे, त्याला वाटलं मी घरात बसून निवडून येईल, आणि एक जण भीत भीत निवडूनच आला. त्याच्यामुळे वस्तुस्थिती आहे की इथल्या अनेक प्रश्न गंभीर आहेत. आम्ही त्यांना पालकमंत्री पण आहेत ते इकडं, त्यांना आम्ही आव्हान करणार आहेत की इथं रोजगार मिळाला पाहिजे, भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे, अवैध धंदे बंद झाले पाहिजेत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही अतिशय संवेदनशील प्रश्न विचारला की दामिनी पथक हे असणारं शाळेत शाळेत त्या ठिकाणी गेलं पाहिजे, ही सुद्धा आम्ही निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्याकडे मागणी करू. आणि पैठण ही संतांची नगरी अतिशय सामाजिक सलोख्याने कशी उभा राहील, विकासाची नगरी म्हणून कशी उभा राहील, यासाठी येणाऱ्या काळात माझी संघटना प्रयत्न करेल.
धन्यवाद.